अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि मीच नाही, मी तर 60 वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काहींनी तर त्यावेळेस 38व्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर Sharad Pawar आणि Ajit Pawar असे दोन गट पडले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा ही बाब सध्या न्यायप्रविष्ट आहे. मात्र एकमेकांवर प्रतिदावे केले जात आहेत. आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar बारामती दौऱ्यावर होते. त्यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर बोलताना थेट शरद पवारांवरच निशाणा साधलाय. इतरांचं लय वर्ष ऐकलं, आता तुम्ही माझं ऐका, तुम्हाला असं काय करून दाखवतो असं म्हणत काम करण्याचा प्रत्येकाचा एक काळ असतो, उमेदीचा एक काळ असतो, मधला काळ असतो. आम्ही वरिष्ठांना सगळ्यांना सांगितलं, आतापर्यंत तुम्ही सांगाल ते ऐकत आलो. जिल्हा तालुका राष्ट्रवादीमय कसा राहील या सगळ्या गोष्टी करत आलो. मी एक आठवण तोंडपाठ आहे म्हणून सांगतो. 1967 नवीन नेतृत्व या ठिकाणी आलं तेव्हा ते 17,000 निवडून आले. 1972 साली 34,000, 1978ला 18,000 निवडून आले. 1980ला 25,000 निवडून आले. 85ला विरोधक केवळ 18,000 पडले. 1990 माझ्यासारखे तरुण काम करू लागल्यावर 1 लाखाने जागा निवडून आली. त्यानंतर आम्ही कधीच मागे पुढे बघितलं नाही. त्यानंतर सतत लाखांच्या पुढेच लीड केलं असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय.
मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको, चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, एकंदरीतच मला माझ्या सगळ्या बारामतीच्या बंधू भगिनींना सांगायचं आहे की आम्ही तिघं मिळून जे महायुतीचं सरकार चालवण्याचा, सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे तो केवळ विकासाच्या करता घेतलेला. विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही संभाजीला विचारा किंवा पुरुषोत्तम दादा, केशवराव, प्रदीपला, कुणालाही, प्रशांत कुणालाही विचारा, मधल्या काळात सत्ता गेल्यानंतर लगेच ठीक आहे, माझ्या अधिकाऱ्यांशी संबंध चांगले होते, माझं माझं काम चालू होतं, परंतु निधीला लगेच मर्यादा पडतात. तुम्ही थोडासा दम धरा आणि आता इथून पुढं फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकीच्यांचं लय वर्ष ऐकले, आता माझं ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो, कारण प्रत्येकाला राजू राजू लोकसभेपर्यंत दम धर. मित्रांनो, ह्याच्यामध्ये काम करण्याचा पण प्रत्येकाचा काळ असतो. इथं बसणारे सगळे असतील किंवा इथं बसणारे सगळे असतील, उमेदीचा काळ असतो, नंतर मधला काळ असतो, नंतर आम्ही तर सगळ्यांना सांगितलं वरिष्ठांना, आम्ही आजपर्यंत तुम्ही सांगाल ते ऐकत आलेलो, तुम्ही सांगाल तसं वागत आलेलो, तुम्ही सांगाल तशी कामं करत आलेलो. उलट सगळा जिल्हा कसा बरोबर राहील, तालुका कसा बरोबर राहील, तालुका राष्ट्रवादीमय कसा होईल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करत आलो. मी एक आठवण म्हणून सांगतो, मला ते तोंडपाठ आहे म्हणून, 67ला ज्यावेळेस नवीन नेतृत्व इथं आलं त्यावेळेस 17,000 निवडून आलं, 72ला 34,000 आलं, 78ला पुन्हा मला वाटतं 18,000 आलं, विजयराव मोरे उभे होते, जनता पक्षाची लाट होती. नंतर 20ला 80ला पुन्हा 25,000 आलं, चोपडे भाऊ उभे होते, इंदिरा गांधींनी सभा TC कॉलेजला घेतलेली होती. त्याच्यानंतर 85च्या नंतर 84च्या नंतर 85च्या नंतर 90ला सभा झाली, इलेक्शन झालं, नाही 85ला, 80च्या नंतर 85. शहाजी काका आपल्याला लोकसभेला लीड होतं 37,000 आणि शहाजी काका लगेचच आपल्या विरोधात उभे राहिले, ते फक्त 18,000 पडले. 18 18. अरे तोंडपाठ आहे रे, याच्यात नाही कुणाला आवाज करून द्यायचो नाही. त्याच्यामुळं तिथं ते 85ला 18,000 पडले. त्याच्यानंतर 90ची इलेक्शन आली. आम्ही काही तरुणांनी 87 पासून कामाला सुरुवात केली. केशवराव, त्याच्यानंतर ती जागा 1 लाखाने निवडून आली, 1 लाखाने.
आणि मग नंतर कधीच आपण मागं पुढं बघितलं नाही, सतत लाखाच्या पुढेच आपण गेलो. अर्थात मला पण तुम्ही खासदार म्हणून 3.5 लाखांनी दिलं, लगेच आपणच तिथं बूथवर मी आलो होतो. शेवटी शेवटी आमच्या दोघांची तिथं चर्चा झाली की कशा पद्धतीनं मतदान झालंय, काय झालंय. तर ते म्हणले दादा एकतर्फी हनुमंतराव कोकरे उभे होते माझ्या विरुद्ध, तर त्या पद्धतीनं तिथं पण लाखाच्या पुढे आलो. मी तुम्हाला आज सांगतो, मी तुमच्या सगळ्यांच्या करता जोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत मी कामाला कुठेही कमी पडणार नाही. आणि काम करताना एवढं चोख त्या ठिकाणी काम करीन की कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. आज सत्तेवर आपण नसू तर ते करता येत नाही. आज मी तुम्हा बारामतीकरांच्या जो भरभक्कम पाठिंबा आहे त्याच्याच जोरावर आज राज्याचा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, नियोजन मंत्री म्हणून कार्यरत आहे. साहजिकच आपल्या शब्दाला वजन वाढलेलं आहे. मी त्याचा उल्लेख दोन चार ठिकाणी कशा पद्धतीनं लोक मदत करतात. बारामतीकरांनो, तुम्हीच मला सांगा, जर मी आज सत्तेमध्ये नसतो तर केशवराव तुम्ही मला रात्री फोन करून जरा नीरा नदीला पाणी सोडायला सांगितलं होतं, जमलं असतं? आपल्या कॅनॉलच्या बाबतीमध्ये कॅनॉलचं कालवा सल्लागार समिती आता ती माझ्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामुळं कशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन ह्या सदग्रस्ताला विचारा. मी पालकमंत्री नसताना कालवा सल्लागार समितीच्या मिटिंग कशा व्हायच्या आणि आता कशा पद्धतीनं होतात. आज आम्ही सरकारमध्ये आहोत. आज माझे अमित शहांशी संबंध चांगले, आज माझे नरेंद्र मोदी साहेबांशी संबंध चांगले. ह्याच्या आधी मी तर सतत मागं असायचो, नको बाबा नेत्या वडीलधाऱ्यांनी सगळं बघावं. परंतु ह्या निमित्तानं किमान मोठ्या लोकांचे तरी माझे संबंध यायला लागलेले. त्याच्यातनं त्यांना कुठलं काम सांगितलं तर ते करतात. मध्ये इथेनॉलचा प्रश्न निर्माण झाला, पुन्हा आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हणले अजित येऊ नको, मी काही मार्ग काढतो, परंतु अजून मार्ग 25%च निघाले का हो, 30%, अजून 70% बाकी. मी त्याच्याकरता जाणार, दिल्लीला जाणार, भेटणार, कारण ते केल्याशिवाय माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला भाव चांगला मिळण्याच्या करता मदत होऊ शकत नाही. अशा अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारच्या अडचणी असतात. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्याच्यामध्ये आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे. माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर 60 वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काहींनी तर त्यावेळेस 38व्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही?
चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं 40च्या आतच निर्णय घेतले, मी 60च्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे. वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला खरोखरीच काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे, हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये कायम मला जीवाला जीव देणारे अनेक कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना कधीच मी अंतर येऊ देत नाही, त्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्यासोबत असतो. ही उभ्या Maharashtra आला चांद्यापासून बांद्यापर्यंत माहिती आहे आणि अगदी स्पष्ट शब्दामध्ये माझी भूमिका मी त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका येण्याचं काही कारण नाही. कारण हे सगळं करत असताना अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ठीक आहे आज करू, ठीक आहे उद्या करू, ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू, असं करत करत तुम्ही मला विचार करा की माझ्याबरोबर आज जवळपास 53 पैकी 43 आमदार येतात, 2 अपक्ष आमदार पाठिंबा देणारे देवेंद्र भुयार आणि संजय मामा शिंदे येतो, 9 विधान परिषदेच्या आमदारांपैकी 6 आमदार माझ्याबरोबर येतात. याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमताने लोक माझ्याबरोबर आले ना. का मी त्यांना दमदाटी केली, हे येतो का नाही माझ्याकडं, नाही तर बघतोच तुझ्याकडं, असं काही केलं का? हे भुजबळ साहेब आज एवढे वरिष्ठ नेते आहेत, हसन मुश्रीफ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, धनंजय मुंडे आता एक नवा नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे. अशा अनेक नेत्यांची नावं, रामराजे नाईक निंबाळकर त्या बाबतीमध्ये आपल्या बरोबर आहेत, असे अनेक सहकारी आहेत आणि त्याच्यामुळं आज हे पण नव्या दमाचे आमदार त्या ठिकाणी बरोबर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज देशाचा सर्वांगीण विकास अमित शहा आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतोय. केंद्र आणि राज्यात एका विचाराचं जर सरकार असेल तर विकास अधिक वेगाने होतो, हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आज मी बारामतीकरांना तुम्हाला स्पष्ट सांगतो, बारामतीकरांचा काय विकास झाला. कुठलीही संस्था ही आपल्या ताब्यामध्ये असते. माळेगाव कारखान्याचं काय सांगायचं आपण किशोरला सांगू शकतो, पुरुषोत्तम दादाचं काय असेल आपण दादाला सांगू शकतो, प्रशांत तिथं सांगू शकतो, दूध संघाला, खरेदी विक्री संघाला, मार्केट कमिटीला सांगू शकतो. त्याच्यामुळं आपल्या तालुक्याचा आजूबाजूच्या तालुक्यात तुम्ही Maharashtra त बघा कुठल्याही तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे, ती काय जादूची कांडी नाही. त्याच्यामध्ये आपण एक परिवार म्हणून एकमेकाला आधार देतो. आणि मी पण 10 दिवसाला 8 दिवसाला किती क्रशिंग झालं, तोटी वाहतूक नीट चालली का, कुठं खाडा बसतोय का, कुठं अडचण आली का, चालतं ना आपल्यासारखं समाजकारण हे माझ्यासोबत असलेल्या अनेक तुमच्यासारख्या वडीलधाऱ्यांच्या, आया बहिणींच्या, तरुण सहकाऱ्यांच्या जीवावर झालेलं आहे, याचा मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. त्याच्यामध्ये कितीही काही झालं तरी कार्यकर्ते हाच पक्षाचा कणा असतो, हीच खऱ्या अर्थाने ताकद असते, हेच मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे गेल्या 30 वर्षापेक्षा जास्त काळ होऊन माझ्यासोबत आपण अनेक जण काम करताय आणि प्रत्येक काम करत असताना कार्यकर्त्याला मी धन्यवाद देतो, त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि प्रत्येक बारामतीकरांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्यामुळेच आज आपण सत्तेमध्ये सहभागी होऊन बारामतीचा चेहरामोहरा बदलू शकलोय, पुणे जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलू शकलोय, हे मला अतिशय मनापासून सांगायचं आहे. तशाच पद्धतीचं काम माझ्या सरपंच आणि उपसरपंचांनी आपापल्या गावामध्ये करावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला खासदारकीचा उमेदवार, आमदारकीचा उमेदवार, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, इतर कुठल्याही संस्थांचे उमेदवार यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याच्या करता आपण सगळ्यांनी मनापासून साथ द्या, हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.